नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी मी एक कविता केली होती बरं, व्हॉट्सॲप खेळू बाई व्हॉट्सॲप खेळू. भरभरून लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. आज आता व्हॉट्सॲपवर कसं बोलायचं याच्या वि विषयी बऱ्याच जणांनी विचारलं होतं, कारण काही जणं आता ह्या ॲप्सलासुद्धा कंटाळलेत बरं का. कारण मोबाईल प्रत्येकाच्या हातात आता स्मार्टफोन आलेला आहे आणि हे जे मेसेजिंग ॲप आहे व्हॉट्सॲप, त्याचा थोडा अतिरेक होतो आहे, नाही का तुम्हाला वाटत? पूर्वी जे लँडलाईन फोन होते ना, तेच खूप छान म्हणायची वेळ आली, पण आता ही काळाची गरज म्हणा किंवा काय, तर प्रत्येकाच्या हातामध्ये अगदी स्मार्टफोन आहे. सकाळी उठल्यापासून अगदी गुड मॉर्निंगचे एक शंभर मेसेज येऊन पडतात ते रात्री गुड नाईटपर्यंत. किती अलर्ट करत असतात की नका हे, ह्या लिंक ओपन करू नका, कुठले अननोन व्हिडिओ ओपन करू नका, ह्याच्यामध्ये बरेच व्हायरस शिरतात, तुमचा मोबाईलमधला डाटा चोरीला जातो. तरीसुद्धा सुशिक्षित लोकं हे गुड मॉर्निंग गुड नाईटचे मेसेज पाठवतच आहेत, पाठवतच आहेत. आला मेसेज की कधी एकदा मी फॉरवर्ड करते. ठीक आहे, तुम्हाला पर्सनल वाटतं ना करा, पण ग्रुपमध्ये तरी तुम्ही खूप स्वतःवर मेसेज टाकताना बंधन घातले पाहिजे. तुम्ही जेवता देव दे तुमच्या देवता देवदेवतेचं किंवा तुमच्या धर्माबद्दल जे काही टाकत असाल ते बंद करा. अशामुळे काय होतं माहिती आहे का, थोड्या भावना दुखवल्या जातात. तुम्हाला जो जे देव आवडेल तो समोरच्याला आवडेलच, त्यांनी तुमच्या देवाचं दर्शन घेतलंच पाहिजे असं नाही. त्यामुळे असे मेसेज ज्यांना आवडतात त्यांना तुम्ही अवश्य पाठवा. तसेच राजकारणावरची पोस्ट असेल किंवा धार्मिक तेढ निर्माण होणार असेल, आला मेसेज की लगेच फॉरवर्ड करा असं नका करू. ह्या काहीतरी ह्या पथ्य ही पाळलीच पाहिजे. कसं असतं, जसं आपण एक हे जे मेसेजिंग ॲप आहे त्याच्यासाठी आपण नेमका मेसेज, मुद्देसूद मेसेज लिहावा आणि अगदी अर्जंट असेल तर नक्की त्याचा वापर करावा. पण उगीच मोठेच्या मोठे मेसेज पाठवत जातात की जे वाचण्यामध्ये अर्थ नसतो आणि कुणाच्याही नावाखाली, म्हणजे मध्ये डॉक्टर आमटे यांच्याबद्दल ब बच्चन असे बोलले, कुठल्या तरी डॉक्टर कोणाची नावं घ्यायची आणि त्याच्या नावाने असे मेसेज फॉरवर्ड. आणि ही बातमी म्हणजे ही जी असते ही खरी तरी असते का? ह्या व्हॉट्सॲपमधलं जे ज्ञान असतं हे पडताळून तरी बघितलं जातं का? तसंच किती जणं शहानिशा न करता कोणीतरी मृत्यूची बातमी आपणच आधी द्यायची.
आपण एखादी बातमी फॉरवर्ड करतो तेव्हा त्याचा शहानिशा करा आणि तरच तो मेसेज पुढे पाठवा. तसंच एक इमोजीच्या बाबतीत बरं का, तुमचंच अनुकरण लहान मुलं करत असतात हे लक्षात घ्या. इमोजीचा वापरसुद्धा काय कसा करायचा हे सुद्धा थोडंसं तुम्हाला हौस आहे ना, तर थोडं ह्याच्यामध्ये शिकूनच घेतलं पाहिजे की आपण कसा इमोजीचा वापर करायचा. मध्यंतरी ग्रुपवर तात्विक वाद झाले होते, ग्रुपवरचेच भांडणं ही, एकीने मेसेज पाठवला, याच्यावर हिनी काय एक असं इमोजी पाठवला, तर ते इमोजी होतं काय चिकनचं बोन असलेलं असं काहीतरी होतं आणि पाठवणाऱ्याला वाटलं की आपण चॉकलेट पाठवलं आहे, चॉकलेटसारखं दिसतं ते. आणि तिचा जिनी पाठ जिला पाठवला तिने बराच वाद घालायला चालू केला की अगं मी शुद्ध शाकाहारी, मी जैन आहे, तू मला काय हे करतेस, म्हणजे नॉनव्हेजचं पाठवतेस वगैरे. याच्यावरनं दोघींमध्ये लढाई सुरू झाली. तेव्हा आपण काय पाठवतो आहे हे लक्षात घ्या. मध्यंतरी एका मैत्रिणीच्या नातवानी एक दुःखद घटना झाली होती, म्हणून ग्रुपवर तर मेसेज फिरत होता की इजे मिस्टर असे असे गेले. त्या नातवाच्या हातात तो मोबाईल पडला आणि त्यांनी वरचं न हे करता अंगठा असा खूण केला आणि अशा टाळ्याचा खूण केला. किती गैरसमज होऊ शकतो. आज निधनाच्या बातमीखाली छोट्या मुलांनी असं केलं आणि असं असं टाळ्या वाजवायची इमोजी टाकली, ह्याच्यामधनं बऱ्याच जणांच्या भावना दुखवल्या गेल्या. मैत्रिणीला तिच्या नातवाने, छोट्या नातवाने केलं हे सांगता सांगता तिची अक्षरशः भंबेरी उडाली होती. तर हे सगळं तुम्ही थोडं काळजीपूर्वक म्हणजे व्हॉट्सॲपचा वापर करता थोडा काळजीपूर्वक करा. तसंच महत्त्वाचे जे असेल तुमचा मेसेज असेल तर मेसेज एखाद्याला मेसेज करायच्याऐवजी तुम्ही प्रत्यक्ष फोन करा. आजकाल काय होतं, अगदी कामवाल्या बाईपासूनचे व्हॉट्सॲपचे ग्रुप झाले आहेत की मी येणार नाही, प्र प्रत्येक वेळेस गडबडीतसुद्धा बघितल्या जातं नाही बघितल्या जातं, तेव्हा फोन करणं ही जर इमर्जन्सी असेल तर फोन नक्की करा. तसंच व्हिडिओ कॉल करायचा. व्हिडिओ कॉल प्रत्येक व्हिडिओ कॉल ओपन करू नका, तुमच्या खात्रीचा असेल तरच तो व्हिडिओ कॉल ओपन करा. घरगुती असेल तर तुम्ही कुठल्याही अवतारात चालेल आहे, पण जेव्हा तुमच्याकडे ऑफिशियल जेव्हा किंवा काहीतरी महत्त्वाचा व्हिडिओ कॉल असेल किंवा कॉन्फरन्स असेल तेव्हा तुम्ही वेल ड्रेस असणं गरजेचं आहे. तुम्ही त्या अँगलमध्ये बसणं गरजेचं आहे. कुठेतरी पसरलं आहे, काहीतरी कसंही बसलं आहे, कुठलेही कपडे घातलेलं असं नाही. तेव्हा तुम्ही व्हॉट्सॲप वापरताना नक्की या गोष्टीची, छोटी छोटे वाटतात तुम्हाला, पण नक्की ह्याची काळजी घ्या. तसंच स्टेटसचं, स्टेटस म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व काय आणि तुम्ही काय स्टेटस टाकता याचा ताळमेळ लागला पाहिजे.
तुम्ही किती पर्सनल गोष्टी त्याच्यावर टाकायच्या किंवा तुमच्या व्यक्तिमत्वाचे जर पैलू दाखवायचं असेल तर अवश्य दाखवा. अरे हिने माझं स्टेटस बघितलं पण कौतुक नाही केलं, तर ही अपेक्षा ठेवू नका. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा आणि हिने टाकलं म्हणून आणि तिने टाकलं म्हणून टाकायचं नाही. तुमचा जो सच्चेपणा आहे तोच तुम्ही स्टेटसला टाकला टाका, नाही तर फॉरवर्डेड मेसेज तुम्ही स्टेटसला टाकले तर तुमचा तुमचं व्यक्तिमत्व वेगळं आणि मेसेज वेगळा असं पण होऊ शकतं. अजून एक व्हॉट्सॲपला एक ना छान अजून एक निघालं आहे व्हॉइस मेसेज. व्हॉइस मेसेज करतानासुद्धा खूप काळजी घ्या. व्हॉइस मेसेज करताना तो जे बटन आहे तिथे एक माईकचं बटन असतं, ते दाबायचं आणि तुम्हाला जे ब बोलायचं आहे ते योग्य शब्दात स्वच्छ स्पष्ट उच्चारात व्हॉइस मेसेज करा आणि खालती टीप लिहा की व्हॉइस मेसेज केला आहे, तू हेडफोन लावून स्पीकरवर टाकू नको, हेडफोन लावून तू मेसे मेसेज ऐक, नाहीतर तुमच्यामधले जे काही गुपित असेल ते सुद्धा उप ओपन होऊ शकतो. असं हे व्हॉट्सॲप म्हटलं तर खूप फायद्याचं, पण तेवढंच धोकादायक आहे हे लक्षात घ्यायचं. जर तुम्हाला व्हॉट्सॲपला रिप्लाय काय काही वेळेस असं होतं की माझा टिक लगेच येतं ना एखाद्याने व्हॉट्सॲप, पण त्यांनी जर रिप्लाय दिला नाही तर खट्टू व्हायचं नाही, कारण काही वेळेस असं असतं की ती समोरची व्यक्ती पूर्ण मेसेज वाचू शकत नसते, काही घरा घरगुती कारणं असतात, आ काही आजारपण असतं त्याच्यामुळे वाचलेला नसतो, पण लगेच राग लोभ हे सुरू होतात. तर असंही नाराज व्हायचं नाही. अजून एक ग्रुपमध्ये लक्षात ठेवायचं की एक दोघंच जणं एकमेकांशी कॉन्व्हर्सेशन करतात तर हे तर टाळायचंच. जर तुम्हाला त्या व्यक्तीला काही सांगायचं आहे तुम्ही पर्सनल करा. इव्हन वा वाढदिवसाचं सुद्धा मेसेज करताना पर्सनल करा ना, तिथेच लगेच आपलं खालती टेकायचं असं न करता त्या व्यक्तीला फोन करा, दोन शब्द संवाद साधा, हे जास्त महत्त्वाचं. मोबाईलचा वापर लँडलाईनसारखा करा. एक दिवस तरी व्हॉट्सॲप उपास करून बघा. तर मला काही काही मुद्दे खरंच खूप भावले. आपण व्हॉट्सॲपच्या नाद्यामध्ये आणि ते मेसेज आलेले मेसेज वाचण्यामध्ये आपण जवळच्या व्यक्तीला विसरतो, त्याच्याशी संवाद साधायला विसरतो आणि नको त्या गोष्टी नको त्या लोकांना आपण पाठवत राहतो की माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आज हजार मेंबर्स आहेत आणि त्यांना मी हजार मेसेज पाठवले. याच्यातच आपण स्वतःला आनंदी, स्वतःला कृतार्थ समजतो. तर तसं नाही, त्याच्यापेक्षा जे जवळचे आहे त्यांच्याशी संवाद साधा. असं हे मेसेजिंग ॲप आहे. म्हटलं तर वरदान आहे, म्हटलं तर शाप आहे. तुम्हीच ठरवायचं हे वरदान आहे का शाप आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.